नमस्कार मित्रांनो, सरकारी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधले पैसे आपले कोणत्या खात्यात जमा झाले व कधी क्रेडिट झाले हे सर्व या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघूयात. तर चला मित्रांनो, मी आपल्याला सांगत आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमधले कोणतेही एक ब्राउझर उघडा. ब्राउझर ओपन केल्यानंतर ते सर्च करा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna, बहीण योजना सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिल्याच टॅबवरती ओपन करावे. नंतर मित्रांनो, इथे तीन डॉट दिसत आहे, या डॉटवरती क्लिक करावे. अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करावे. तर मित्रांनो, आपण या पोर्टलवरती येणार आहोत. तर या पोर्टलवरती आल्यानंतर इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे, आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून. चला मित्रांनो, मी माझा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकत आहे. आणि नंतर मित्रांनो, खाली जसेच्या तसं कॅप्चर टाकावे. कॅप्चर टाकल्यानंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचे पोर्टलमध्ये लॉग इन यशस्वी व्हाल. त्यानंतर आपल्याला या 3 डॉटवर क्लिक करायचे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर इथे 4 आपल्याला पर्याय दिसतील: योजना, यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल आणि लॉग आउट. यामध्ये आपल्याला दुसऱ्या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करायचे आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पेज ओपन होईल. या पेज ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांची अर्ज भरलेले दाखवतील. त्यानंतर तुम्हाला इथे एक अप्रूव्ह नावाचं ऑप्शन दिसेल. त्यानंतर नो हा पर्याय दिसेल आणि इथे एक डोळ्याचा पर्याय हा दिसेल. डोळ्याच्या पर्यायानंतर गेल्यानंतर तुम्हाला हा एक इथे एक रुपीजचा लोगो दिसेल. या रुपीजच्या लोगोवर क्लिक करायचं आहे. रुपीजच्या लोगोवर केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती इथे दिसणार आहे. तर सर मित्रांनो, तुम्हाला इथे माहिती असेल बघा, ॲप्लिकेंट नेम, इथे beneficiary name, beneficiary bank name आणि बेनिफिशरी ट्रान्झॅक्शन डेट कधी झाली आहे, केव्हा झाली आहे बघा, आणि रिमार्क क्रेडिट कधी झाला आहे हे पण दाखवत आहे आणि किती झाले, केव्हा झाले हे पण दाखवत आहे आणि इथे पेड. तर मित्रांनो, हे बघा आपली संपूर्ण माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.